मॅच काय करते का?
बटाट्याची भाजी केली, पातळ भाकरी केल्यात, भात केलाय. ही बटाट्याची भाजी आहे, त्यात भात केलाय, तर भाकरी करून ठेवलेले आहेत.
हम्म.
पाऊस पण येतोय ना आमच्या इकडं, आबाळ आले चांगलं गरजते, पाऊस यायची शक्यता आहे.
येते थोडा थोडा. बटाट्याची भाजी.
कशी तरी मस्त मसाला लई छान झाला ह्या वेळेस केलेला. पहिल्यांदाच भाजी केली पातळ, पण चांगली तरी आली.
हा.
हा, नवीन मसाल्याची, गेल्या वर्षीचा जुनाच वापरला आतापर्यंत. शिव बाहेर खेळतोय आणि
तुम्हाला काल व्हिडिओचा आवाजच नसाला आला.
आवाज नाही आल्यामुळे जास्त व्ह्यूज नाहीत आले कालच्याला.
आवाज वाढवायलाच विसरले.
लक्ष नसतं दीदीला, बिजी शेड्यूल असतं आमच्या. जेवलं की झोपती, तिला नाही काय एवढं.
मोठ्याने बोल म्हणलं आवाजच येत नाही परत.
आवाज वाढवल्या येतो की तू वाढवतच नाही, कसं काय?
तरी नाही.
मला काय सोडता येत नाही. शिव काय व्हिडिओ दिसत नाही.
त्या मुद्दामून करते का?
आजीला आमच्या व्हिडिओ द्यायला आवडत नाही. शिवच्या पप्पांना आवडत नाही, शिवला आवडत नाही, आम्ही दोघीचही.
हा.
ती मागं कॅमेराच्या आणि मी पुढं.
मग कसं काढायचा पुढचं?
माणसांच्यात गेल्यावर माणसांना आवडतं, पण असं घरी व्हिडिओ फक्त नाही आवडत, बाकी सगळ्यात आवडतं. आमच्यात असंच आहे.
मग काय?
भाजी केली आजीने, केल्या त्या भाकरी आणि भात. पण आजीला भाजी नसले, भाजीला नसल्यावर काय करावं कळत नाही, मग माझ्याकडे असते. असल्यावर करत्यात, नसल्यावर मग मलाच करावी लागते काहीतरी डोकं चालवून. डोकं चालवायची भाजी नाही त्या करत, सोपी सोपी करत्यात.
हम्म.
मग आता दोनच बटाटे होते, आता बाजार पण होते तेवढे दोन बटाट्याचीच भाजी केली.
आज शिव काय करतोय?
शिव खेळतोय बाहेर. उद्या आहे आमच्यात कार्यक्रम, आता कोण कोण जातंय काय माहीत.
हम्म.
उद्या तुम्हाला कळून कोण जातोय कोण राहतंय घरी. आता जायचं तर आहे, पण आता सगळ्यांना जाऊन घरचं पण गुरांचं नाही ना जमत, त्यामुळं जावं पण लागेल.
हम्म.
आज काही शनिवार असल्यामुळे स्पेशल काही नाही, बटाट्याची भाजी फक्त. आता बाजारात आहे पण 10-12 दिवस झाले ना, हे जर आठवड्याला बाजाराला वेळच नाही घावत, त्यामुळं आम्हाला 8-10 दिवसांना कधी वेळ घावल तेव्हा बाजार असतो, तोवर बाजारच नसतो.
तेव्हा शिव आला गेला.
शिवराज, शिवराज इकडे ग बाई. दादू मग माझं बाई आहे ती बाई.
बाय. गेले घरात तुझी बाई.
दादुड्या
मग अशी तरी आली.
लागतोय आता येणार नाही. आज मसाला लय गावाकडचा मसाला, गावठी मसाला लय छान झालाय. थोडंच तेल टाकले आज भाजीला, तरी मसाल्याला तरी लय छान आलं. मसालाच लय छान झालाय.
बघू आज कसला लागतो.
आता भाजी खाल्ल्याशिवाय काय करणार आहे, कसला लागतोय ते.
हम्म.
मटणाचे तर कसले भारी होईल.
आमची आजी कंटिन्यू जांभळ्या देत असते, दिवसभर बी जांभळ्या देते आणि सकाळची उठली तरी जांभळ्या देते आणि संध्याकाळी 7 वाजल्या की जांभळ्या देते. दिवसभर आमची आजी जांभळ्या देते नुसत्या.
मग काय?
काय माहित झोप तरी कुठली एवढी, दुपारची बी एक झोप काढता त्या. तर 2 दिवस झालं नाही भेटलं झोपायला, ती लागण ती चालल्यामुळं, नाही तर दिवसभर बी एखादी झोप काढत्यात.
अशाची आज बी झोपलेली.
संध्याकाळच्या बी 10 वाजता झोपल्या तर सकाळ दार जवळ नाही वाजवत तवर झोपत्यात, तरी त्यांची झोपच नाही आवं.
का पाऊस यायला लागला आता जोरा जोरात पाऊस.
त्यांना लय झोप आहे कंटिन्यू म्हणलं तरी त्या झोपून राहत्या. आणि पाऊस पण यायला लागलाय.
रप्पा रप्पा आवाज येतोय. लाईट नाही ना जायची.
पत्र्यावर लाईट नाही ना जायची. आज काही नाही, आजच्या दिवस काम होतं, आता झालं काम. आता उद्यापासून काही निवांतच आहे. उद्या कार्यक्रमाला जायचं आहे वीरला. आता कोण कोण जाणार आहे काय माहिती, शिवचे पप्पा तर जाणार आहेत, बाकीच्यांचं काय माहीत नाही. मी म्हणलं आजी लावावं, ताईन दादा घरी ठेवावं, मी पण घरीच राहावं. आजी आणि पप्पा लावावेत, कारण पोरं लय बाहेर गेल्यावर त्रास देतात, ते शिवला नाही कळत एवढं ना, शिव लय त्रास देतो बाहेर.
हम्म.
त्यापेक्षा मी घरी थांबले तरी दोघं पण घरी थांबतात ना.
हम्म.
दिदीचं नसतं काय, ते जर राहा म्हणलं तर राहते, जा म्हणलं तर जाते.
आज जरा उशिराच झालाय जेवायला. इकडं भाजी.
उशीर झालाय म्हणजे भाजी काय करावं कळाना म्हणून उशीर झालाय, नाही तर झालं असतं पटकीनं. भाजीला डोकं चालवता चालवता लय वेळ गेला, पिठलं पण केलं तर वशात काय भाजी, आजही शनिवार, त्यामुळं काय करावं कळाना म्हणून झाला उशीर.
शिव गेला आता बाहेर निघून. हम्म.
आणि शिवला मी लयच फटकावणार आहे बरं का मैत्रिणींनो. शिव लय अड्यावानी करायला, लय त्रास द्यायला लागलाय. अहो का असा करतो, तुमची करतात का सांगा बरं अशी करा मग ते. काय नाही, आम्ही नाही बोलत तुझ्यावर.
आम्ही नाही तुझ्या बरोबर बोलत, आम्ही तुला ओळखतच नाही.
हा, त्याच्यावर बोलायचंच नाही, त्याला कुठं न्यायचा पण नाही, तो अजिबात बोलत नाही, अड्यावानी करतो त्याला. ये मग घरात चल इकडं.
अशी गडूळ दिसती पण अशी तर्री बाज दिसती चांगली.
गावात काय आहे शिव? आता आमचा इथं सप्ताह पण बसणार आहे 28 तारखेला, 3 तारखेला आमची पंगत पण आहे सप्त्याला, एकादशीची चाले नेमकी.
तुम्हाला बघायला भेटेल.
बघाय भेटेल वारकरी जेवायला ये सप्त्यातले.
आता भाकरी केल्या तर चपात्या नसतात आमच्या संध्याकाळच्या.
इकडे हाय काय तिकडे येतो तू, इकडे आला तर माझ्यावर तू थोडं बोलला ना तर तुला देते.
काय
इकडे नाही बोलल्यावर नाही देणार, नेणार पण नाही, ह्याला घरीच ठेवणार आहे.
नको तुला पोहे. तुझ्या कोणी एक केलं
नाही नाही नाही, कधी पण पोहे खात्यात का, ह्याला सवयच लागली संध्याकाळचं पोहे खायची. चपाती खात नाही, भाजी खात नाही, काय खात नाही, नुसतं पोहे खात आणि झोपतं तसंच रोजच.
पोहे खायचे.
आणि नाही पोहे केलं तर उपाशीच, आणि त्याला सवयच लागना चपाती भाजीची.
मग काय? आणि आज केल्यात भाकरी, चपात्या नाहीत आम्ही संध्याकाळचे करत, आणि मग त्याचं असंच असतं काय पण शिळ्या चपात्या खातात रोज सकाळच्या.
रोजच जेवाय बसलं की कर पोहे, कर आमक, कर तमक, कर फलानं.
नाहीतर असं काहीतरी मग करायला लागतं. उशीर पण झाला, आता जेवाय बसायचं.
आज झालाय उशीर जरा, पाणी सुटलेलं ना उशिरा, त्यामुळं पटाक बाथरूमची टॉयलेटची टाकीन तीन भरली ना तिकडं पलीकडं लांब आहे जरा आमची, तर
इकडून आता दोन दोन भडं केली मुंगळ्यांनी. अहो हिजा हिजा नाही दाखवत.
मोकार दाखवली असती.
टाकी भरल्यामुळं ना उशीर झाला आम्हाला.
तर पाऊस पण यायला लागलाय.
पाणी हे झालं तर आजीनं भाकरी केल्या आणि भात केला आणि बसले मग वाट बघत आमची.
हम्म.
आम्हाला ते पाईप हातरावं लागतो ना लांबून, ते पाईप हातरला, पाणी भरलं, वेळच गेला. आणि सकाळी पण 7 वाजता जर रानात गेलतो बेनं दाबायला.
आणि ना आमच्यात ना पाणी सकाळचं उशिरा सुटतं ना. सकाळ कवा तरी सुटतं की.
सकाळचं कुठं सुटतं तेव्हा? एक आठवडा सकाळ सुटतं आणि एक आठवडा संध्याकाळचं सुटतं.
हा का?
सकाळी रानात गेल्यामुळे पण कंटाळा आलता. सकाळच्याच कामाला 2 वाजलेल्या, 2-3 दिवस रानात जात होते रोज, त्यामुळे दिदीनं कपडे धुवून धुवून कपडे पण लय साठवून ठेवले होते कपडे.
हम्म.
आणि आजीनं आलं तरी भांडीन बिंडीन तशीच ठेवलेली.
मी म्हणत होते चांगलं धुणं धुयला लागले तर नको नको म्हणली.
आमच्या इथं जाणायचं पाणी सुटलंय ना वड्याला, त्यामुळे वड्याला जाता येतं. पण मी सकाळी आले पार 11 वाजता रानातून, 11:30 वाजेपर्यंत बसली.
लय भारी वाटतं धुणं धुयला.
मग ऊन लय होतं, मग तिथून पुढं 1, 2, 1:45च वाजले कपडे आणि भांडी करायला आम्हाला.
आणि आमचं ना रानाने लय पाणी खाल्लं बेन दाबायला.
रान आंधळ होतं ना पाऊस झाल्यावर, त्यामुळे लई लागतं पाणी.
असं निबार होतं ना, मग थोडं मऊ मऊ झालं भुसभुशीत.
उराकलं नव्हतं, उराकलंच नाही, त्यामुळे उशीर लागला. नाही तर 1-1.5 तासातच काम होतं, पण आजीला लागला तर उशीर.
आता ही बाकी कसा माग पसारा झालाय.
जाऊ दे आता, ही काही मांडण्याची भांडी थोडी जाई, पण आजी काय करते, कसा स्वयंपाक करते, डबही नाही पुसत, तसंच ठेवते ना. आणि ते घासलं पण नाहीत.
आमच्या मम्मीला नाही आवडत.
म्हणलं आता हे पुसून काढावं लागतंय. आणि आता उद्या कार्यक्रम आहे, त्यामुळं कोणतरी जाते आणि सगळेच बहुतेक, आणि एक घरी राहील त्याला गायांचंच काम पुरल, त्यामुळे इकडं काय वेळ घालणार नाही.
तू किंवा आजी.
म्हणजे सगळं एकदा ना सगळं चकाचक करून घ्यायचं आहे. लय खराब होतं सारखं, मस्त बाहेर आणले तर हे बघा, आणि त्यातले त्यात पुसून घेतलं ना तर निर्मळ राहतं.
असले आमच्याकडे अजून दोन बरण्या आहेत हाय का नाही यात्रेतनं आणलेल्या.
ही अर्धी भांडी तर काय रोज जेवायच निघतात, पण डबं ही घासलं ना आजी तसंच पीठ ओतलं यावेळेस.
अर्धे कुठले जेवढ्या मांडण्या आहेत तेवढ्या आता निघतील.
आजीला म्हणलं घासून भरू, तर आजीनं बिन घासताच भरलं.
भांडी.
आम्ही जर वेळेस पीठ संपलं ना घरचीच गिरण नाही, पण घासल्याशिवाय भरत नाही.
ही गॅसची टाकी वाकडी का बसली?
पण यावेळेस तसंच तिथं खड्डा आहे ना, पहिलं शेळ्या बांधायचो त्यामुळं ते त्यामुळं ते पिठाचा डबा चटचट करायला लागल्या ते.
हम्म.
चटचट नाही ग, घासायच्यात त्यांना गव्हाचं.
घासलं नाही तुम्ही, तसंच पीठ ओतून ठेवलंय त्यामुळं.
नाही होतलं डब्यात पिठाई गिरणी.
हा.
ते दिसतंय ना व्हिडिओ मध्ये, दिसन ना चांगलं कॅमेऱ्यानं.
सकाळी घासायचं तर ती उशीर होतोय कामाला, 2 दिवस झालं घालून अडीच
जाऊ द्या मरू द्या.
आम्हाला नाव
वाजता.
आमच्या आजीला बोला आता झोप कशी काय येते एवढी, सारख्या जांभळ्या देते त्या.
ठेवत असतील तर ठेवा, जाऊ द्या.
मला लय कटाळा येतो.
रोजच येतो. दुपारच्या पण जांभळ्या देतात, सकाळच्या पण जांभळ्या देतात, संध्याकाळच्या पण जांभळ्या, नुसत्या जांभळ्या देतात. का देतात काय माहित.
माझं एक तर हात पाय लय दुखत्यात.
हा.
हातपाय दुखतात, हातपाय दुखायला आजीला एवढं रानात काम केलं पण आजीला अजून रानापर्यंत नेली बी नाही.
मी जरा ढवळा ढवळ करते.
आजी परवा दिवशी बळच लावली जा म्हणून, आजी गेली आणि बेनं तोडायचं कोयता नेला वाटलं बाबा शिवच्या पप्पांना नेलाच नव्हता. आजीला वाटलं त्या नेलाय कोयता. दिदी गेली, पप्पा गेला, आजी गेली, बिन कोयत्याची सगळी गेली तिकडं.
मला
बसली आजी तिथंच सरपान गोळा करत
हात पाय दुखायला.
कशी तर्री आली बघा आपल्या भाजीला.
आणि आली घरी निघून. काहीच केलं नाही, काहीच केलं नाही, घरी निघून आली. आजी नाही काय रानातलं तर आजी कंटिन्यू आमची, मला तर वाटत नाही वर्षात नाही एखाद्या 2 दिवस जाते असेल. ती पण बाया बाहेरच्या घेतल्या तर मग संघ जातात का, तर घरचं काम काय 10 वाजेपर्यंत उरकत नाही, मग मला घरी, मग आजी जाते.
आता नाही नाही म्हणून ह्या पण घरातले पसरा व्हायला लागलाय.
पसारा नाही, ती आपण व्यवस्थित ठेवत नाही. संध्याकाळचं आवरस्तवर 9 वाजतात, व्हिडिओ नेमका संध्याकाळचा काढतात.
मला एकच कळत नाही, मुंगळ असतात ना ते एवढा डेंजर चावा कसं काय करतात, केवढसा जीव त्यांचा.
लय जोरात चावत्या. शिवला रात्री चावला होता एक मुंगळा, आणि मला पण ती बेनं धापताना काहीतरी चावलं होतं.
लय जोरात चावलं, सापडत नव्हतं.
हा.
दीदीला म्हणलं बघ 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 मागं पाटणीला. दीदी म्हणते पकाड्यासारख्या.
आ तसलं मुंग्या उडत्यात तसल्या.
हा, आणि दीदी म्हणते काय नाही काय नाही काय नाही, ऊन पण लागत होतं लय आणि चावलं काय मला तर काय कळानच, असलं झालं.
आता या पावसात पकडत म्हणलं.
मग काय, तो तिथं जर लय आहेत रोडला आमच्या.
आलं का?
हम्म.
आता लाईट पण जायची मैत्रिणींना शक्यता आहे. व्हिडिओ काय जास्त मोठा नाही करत, आम्हाला पण आज कंटाळा आलाय. पण व्हिडिओ बघायणारे आहेत जी आमच्या जास्त नाही पण आहेत थोडी बघणारी, त्यांना वाटत असेल व्हिडिओ नाही आला वाट बघते म्हणून थोडा का होईना सोडावा लागतो. आता उद्यापासनं, उद्या दिवस नाही परवापासनं जरा मोठा व्हिडिओ काढू दुपारचा चांगला, काय मग संध्याकाळी सोडू तुम्हाला का. तर आम्हाला आता काम संपले, आता पाऊस पण यायला लागलाय, आता काय काम 8 दिवस तरी काम नाही आम्हाला रानात.
हम्म. काम संपले, लागणी पण झाल्यात सगळ्या. हम्म.
वापसा आला 2-4 दिवसात 1-2 तासाचं खुरपायचं आहे, मग आम्ही घरीच आहे. पण गायांचं दिवसभर करायचं, पण त्या रानात जाऊन येऊ जाऊन येऊ उलट पेंगाळ्यागत झाले.
हा मग कसा गार असतोय. लय पाऊस येईल असं वाटतंय.
चालतंय, वाटतंय पण येणार नाही.
संध्याकाळ.
कधीपासून घर असतंय तुमच्या इकडे, घर असतंय का, पाऊस पडतोय का, कमेंट करून नक्की सांगा. इजा पण लय लावतात आमच्या इकडं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन कोण असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. Bye bye.